गुड आफ्टरनून मंडळी, नमस्कार. आपल्या चॅनलच्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. I hope सगळे छान असाल. आणि दुपारची वेळ आहे, साहेब गेले आमच्या ऑफिसला, पाणी टपकतं इकडं. तर आता मी बनवणार आहे मस्तपैकी मठ्ठा. काल आम्ही जे दही मागवलेलं ना, झेप्टो कुठून मागवलं, ब्लिंकेटवरून मागवलं ना, ब्लिंकेटवरून मागवलं. आणि काय बनवणार आहे, मशरूमची भाजी, म्हणजे masala mushroom करणार आहे. त्यासाठी मी इकडं तयारी करून ठेवलेली आहे. हे पांढरे कांदे घेतलेत, हे बाजारात की मला पन्नास रुपये किलोने भेटलेत पांढरे कांदे. साहेब आमच्या की स्टेशनला त्यांना पांढरे कांदे काय माहिती त्याचं काय कौतुक आहे, पांढरे कांदे विचारत होते तर तिथं की नाही एकशे वीस रुपये किलो सांगितलेले त्यांना. म्हटलं नका आणू, आपण बाजारात बघून. बाजारात आम्ही त्या दिवशी संध्याकाळी गेलो तर पन्नास रुपये किलो होते, मग मी दोन किलो घेतले. आता मी काय करणार आहे, आधी कांद्याची प्युरी करून घेते. एक टोमॅटो घेतलेला आहे, म्हणजे मी मसाला मशरूम मसाल्याची तयारी करते आहे इकडं. आणि गरम पाण्यामध्ये की नाही हे थोडेसे काजू मी भिजत घातलेले आहेत. मला वाटते आधी कांद्याच्या पेस्टपेक्षा की नाही मी मठ्ठ्याची तयारी करते. तर मठ्ठ्यासाठी बघा मी काय काय घेतलंय. इथं एक मिरची घेतली, थोडीशी कोथिंबीरच्या काड्या घेतल्यात आणि एकच लसणाची पाकळी घेतली. हे मी मिक्सरवरून फिरवून घेते आणि याचं पाणी करून की नाही जे आपण दही मिक्स हे करणार आहोत, घुसळणार आहोत, त्यामध्ये घालायचं. आधी हे मिक्सर लावून घेते आणि मग तुम्हाला दाखवते मी मठ्ठा कसा बनवते. तर आपण पुदिन्याची पानं घेणार आहोत. पुदिन्याची पानं आपल्या कुंडीतली घेऊया. तर पुदिना बघू शकता किती छान मोठा मोठा झाला आहे. तर मी दोन काड्या घेते, जास्त पण नको आहे. ॲक्च्युली कट करून घ्यायचा बरं का, हा थोडा घेते. तर मंडळी हे सगळं मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे आणि मठ्ठ्यामध्ये असं गाळून घालणार आहे. असं केल्यानं काय होतंय, मट असं तोंडामध्ये की मिरची म्हणा, पुदिन्याची पानं वगैरे असं येत नाहीत, क कोथिंबीर वगैरे, आणि असा मठ्ठा अगदी टेस्टी लागतो. तर खूप दिवसापासून तुम्हाला मला एक गोष्ट शेअर करायची होती. Chatori Rajni नावाचं एक यूट्यूब चॅनल आहे. तर त्या यूट्यूब चॅनलवर कुणी बघितलं असेल तर माहीत नाही मला, पण मी ते चॅनल बघते. तर गेल्या महिन्यामध्ये की नाही तिचा मुलगा होता, एकुलता एक मुलगा आहे आणि खूप छान व्लॉगर आहे ती, फूड ब्लॉगर आहे. तिचे खूप छान ब्लॉग्स असतात. तर ती खूप छान आपल्याशी बऱ्याच काही काही आपल्या फॅमिलीतल्या सगळ्या चांगलं असं शेअर करायची. आणि तिच्या मुलाचा अचानक ॲक्सिडेंट झाला, एकुलता एक मुलगा होता आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये तिचा मुलगा वारला. हे जेव्हा मी ऐकलं ना, तिचं त्यांचं फेसबुक चॅनल आहे आहे आणि इन्स्टावरती आहे त्यांचं, तर की नाही तुम्ही सर्च करू शकता Chatori Rajni. इतकं वाईट वाटलं ना अक्षरशः मी सांगते ती रजनी तिच्या इतकं म्हणजे तिला सांगते मला इतकं रडायला आलं ना खूप, दोन दिवस तर मी खूप रडले, मला काही सुचलं नाही की बाबा काय इतका चांगला मुलगा होता ना, खूप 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 प्रेमळ मुलगा अगदी. आणि छान तिचे त्यांचे ब्लॉग्स त्या असं वाटलं मला की बापरे, तर ह्यांच्या आयुष्यात काय राहिलं, जर मुलं आहेत म्हणून आपलं जीवन आहे, ह्यांच्या जीवनात काय शिल्लक राहिलं, असं मला ना इतकं फील झालं ना, खूप बॅड फील झालं. इतकंही वाईट कुणासोबत होऊ नये. आणि इथं मंडळी मी काय बोलते हे मला लक्षातच येत नाही आहे, कारण की इथं की नाही ह्या व्हिडिओला या आवाज नाही आहे, त्यामुळे मी इथे मी व्हॉइस ओव्हर देत आहे. तर आता आम्ही हा मट्टा करून घेतलेला आहे. तर बऱ्यापैकी पाणी घालायचं, घरचं दही असेल ना, थोडं साईचं दही तुम्ही लावलं ना तर मठ्ठा अगदीच चांगला लागतो. आणि उन्हाळा चालू झालेला आहे तर उन्हाळ्यामध्ये हे असं थोडं रोज दही खाल्लं पाहिजे असं मला वाटतं.
तर मंडळी हे आहे ग काय ते कोकोनट तेल. तर हे एक मी मागं आणलेलं डीमार्टमधून, वापरायचं काही झालं नाही मला. तर आज मी ह्याच्यामध्ये स्वयंपाक करणार आहे आणि मठ्ठ्याला पण ह्याच तेलाची फोडणी देणार आहे. पहिल्यांदा वापरणार आहे बरं का खोबरेल तेलाचं. वापरू रे सुमो, हे बघ कसा हवेला वास बघ किती छान आहे.
वापर असतोयस.
हा हा खोबरेल तेल लागत, खोबरेल तेल लागतच असणार ना खोबरेल तेलाच्या ह्याला. काय माझं सांगणं बघ, खोबरेल तेल लागत आहे. खोबरेल तेलासारखा म्हणजे किती भारी असा खमंग हे आहे फ्लेवर याला. तर मी ह्याला नको, ह्याला तुपाची फोडणी घालूया आपण.
केएलएफचा आहे का ते?
हा के एल एफचा आहे तो,
साऊथचा ब्रँड आहे वाटतो तो.
के एल एफ होय, के एल एफचा आहे बघा, K L F coconut oil. साऊथलाच जास्तीत जास्त होतंय ना. तर आपण थोडंसं तूप घालूया. गॅस बंद करते मी, उगाच धूर होतोय तेला तुपाचा. किती पसारा किती पसारा. तर इकडं ठेवूया तेल. आधी ह्याला फोडणी घालून घेते मी. तर फोडणीसाठी मी घेतला आहे कढीपत्ता आणि जिरं, मोहरी, हिंग. जिरं, मोहरी आणि हे आहे हिंग. आणि आपण जे हे मिरची, थोडंसं कोथिंबीर मी आणि मग काय म्हणतात त्याला जिरं वगैरे सगळं हे केले ना, त्याची पेस्ट आपण ही गाळून घेऊया ह्याच्यामध्ये. पुदिना पण घातला आहे मी ह्याच्यातच. असं ना आपण घातलं तर थोडंसं तोंडात येतं ते चांगलं लागत नाही, पण आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत वरून. आवडत असेल तर जास्त घालू शकता. आता आता फोडणी घालूया आपण याला. थंड झालं हे, एका हाताने तोडता येत नाही ना.
असा हा आपला मस्त मठ्ठा तयार आहे. याला फ्रीजमध्ये देते ठेवून थोडा वेळ, म्हणजे थंड होईल. तर इकडं कढई गरम करत ठेवली मी. खोबरेल तेल घालूया आपण. खोबरेल तेलात कसं बनतंय माहीत नाही. थोडंसं त्याच्यामध्ये हे बटर घालते. तर हा माझा बटरचा डब्बा आहे बघा, हे बटर बरोबर मावते याच्यामध्ये. हे सोमनं आणले. तर आता हे घासायला लागेल आधी. फोडणीला तेल घातले इकडे सगळीकडे असं छान असं त्याचा सुगंध पसरलाय. तर आपण ह्याच्यामध्ये की नाही एक इलायची, एक दालचिनी, एक लवंग असं घालूया. याच्यामध्ये आहे बघा, जास्त काही मसाले नको घालायला. आणि हा कढीपत्ता, थोडंसं जिरं, त्याच्यानंतर ही कांद्याची पेस्ट करून ठेवली, ही चांगली परतायची. आपण यात आता अद्रक लसूण पेस्ट घालूया. रेडीमेड पेस्ट घालणार आहे मी. थोडासा कांदा परतू दे. रेडीमेड पेस्ट जास्त वापरत नाही मी कधी, हाय म्हणून आता घालायला. हे मशरूम्स आहेत बघा, सोमनं कापून ठेवलेले. आता हे चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे कच्चा वास निघून जाऊ दे टोमॅटोचा आणि ह्याचा अद्रक लसूणचा. त्यामध्ये घालूया हळद, लाल तिखट, मसाला व्यवस्थित शिजल्यानंतर त्याच्यामध्ये मी मशरूम घातलेले आहेत. पाणी अजिबात घालायचं नाही, आपल्याला झाकण ठेवायचं. मशरूमला स्वतःच असं पाणी सुटतं, त्यामुळं पाणी अजिबात घालायचं नाही ह्या भाजीला. जर तुम्हाला पाहिजेच असेल थोडी ग्रेव्ही तर सगळ्यात शेवटी थोडंसं पाणी घालायचं, पण आत्ता सुरुवातीला अजिबात पाणी घालायचं नाही. फोडणीमध्ये आपण हे व्यवस्थित अगदी परतून घेणार आहोत. मशरूम जेव्हा फोडणीमध्ये चांगले परतले जातात तेव्हा त्याची टेस्ट बघा वेगळी लागते आणि चांगली लागते.
तर आता आपण हे गरम पाण्यामध्ये काजू जे भिजत घातलेले ना त्याची ही पेस्ट करून घे-, घेतलेली आहे मी. काजूची पेस्ट घातल्यामुळे एकदम क्रीमी टेस्ट येते आणि चांगले पण लागतात मशरूम. जसं आपण पनीरच्या भाजीमध्ये काजू पेस्ट घालतो तसं तुमच्याकडे जर काजू पावडर असेल तर ती पण तुम्ही घालू शकता. ह्याच्यामध्ये थोडंसं मी फोडणीमध्ये दही पण घातलेलं आहे बरं का. दही घातल्यानं पण भारी टेस्ट येते. शूट झालेलं नाही आहे ते, मी की नाही कॅमेरा बंद करून बहुतेक शूटिंग केलं आहे आणि मग नंतर माझ्या लक्षात आलं की मी ह्याच्यामध्ये काय काय घातलं ते तुम्हाला दाखवलंच नाही. म्हणजे कांदा टोमॅटोची पेस्ट झाल्यानंतर मी एक दोन तीन चमचे त्याच्यामध्ये दही घातलं होतं आणि चांगलं परतून घेऊन मग मशरूम घातले होते.
मंडळी, अशा प्रकारे आमचा mushroom masala तयार झालेला आहे. वरून घालूया थोडासा गरम मसाला, थोडासाच घालूया, जास्त नको. थोडीशीच कसुरी मेथी, आमच्या सोमला आवडत नाही कसुरी मेथी, तर मी घालणार आहे जराशी. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे अशी कुरकुरीत झाली ती. आणि कोथिंबीर, ह्याला तवंग असा आला नाही बरं सोमा, म्हणून ते खोबरेल तेल ह्याला तवंग येत नाही काय, असं कलर भारी असा आला नाही एकदम. बघ दाखवा ना इथे ह्याच्यात बघ काय माहिती. या गॅस आणि इथं पीठ मळून घेऊया. मीठ घातलंय थोडंसं. चपाती सोम आलाय म्हणून मी चपात्या करायला, त्या चपात्या सर्रास करतच नाही, भाकरीच.
तर मंडळी हा व्लॉग फेब्रुवारी महिन्यातला आहे बरं का. मला अजिबात एडिट करता आलं नाही, काय कारणास्तव मी थोडंसं म्हणजे राहिलं होतं माझं एडिटिंग करायचं. अजून एक दोन व्लॉग आहेत, मी एकेका दिवसात दोन दोन व्लॉग बनवले, त्यामुळे एवढे सगळे व्लॉग बनवलेत. ॲक्च्युली दोनच दिवसासाठी सोहम आलेला, त्याच्यामुळे की नाही. आणि कसं इतर वेळेला मला असं व्लॉग बनवता <laughs> लई कंटाळा येतोय आणि पोरं जेव्हा येतात ना तेव्हा थोडं बरं पण वाटतंय आणि मग व्लॉग पण बनवते मी. त्याच्यामुळं मग की नाही एका दिवसामध्ये दोन दोन व्लॉग बनवलेत मी, त्यामुळे माझे हे ब्लॉग राहिलेत तसेच. अजून एक दोन ब्लॉग आहेत आणि तुम्ही नक्की बघा सगळे ब्लॉग. आणि ही भाजी तुम्हाला कशी वाटली, मशरूमची ही भाजी एकदा नक्की ट्राय करा. ह्या पद्धती मी ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवली ना त्या पद्धतीनं. तर मी आधी चपात्या करणार होते, म्हटलं चपात्या काय एवढ्या छान लागणार नाहीत. एक तर पराठे असे असतात ना आपले ते लेअरवाले पराठे आपण बनवतो तशा टाईपमध्ये, किंवा याच्याबरोबर fulka थोडासा तूप लावलेला असा खमंग आणि मऊसूत fulka असं भारी लागतंय, म्हणून मी की नाही फुलके करायला घेते. आणि आमच्या सोमला फुलके पण फार आवडतात बरं का त्याला, त्याच्या तेव्हा त्याच्यासाठी खास मी फुलके बनवते. आणि फुलके तसं छान पण असते, जास्त तेलाचा वापर होत नाही, वरून थोडंसं तूप खायचं. आणि आमच्या घरी देशी गाईचं तूप येतं ते तुम्हाला माहितीच आहे मंडळी. सगळ्यांनी की नाही असं काहीच विचार करू नका कोलेस्ट्रॉल वाढतं आणि हे वगैरे, फक्त म्हशीचं तूप खाऊ नका आणि जर्सी गाईचं, देशी गाईच्या तुपानं तसं काही होत नाही आणि खूप चांगलं असतं आपल्या हार्टसाठी पण चांगलं, हार्टचं फंक्शनिंग होण्यासाठी सगळ्यासाठी चांगलं आहे देशी गाईचं तूप, त्यामुळे सगळ्यांनी वापरा.
चला वाढूया मस्त सलाद.
त्याच्यानंतर भाजी. भाजीला असं छान असा कलर का आला नाही माहीत नाही मला, पण चवीला कशी झाली सोहमला विचारूया. मस्तपैकी मठ्ठा, छानशा चपात्या, फुलके. आजचं आमचं साधं जेवण आहे. लो भाई आपका खाना हाजीर आहे. किलो चम्मच सोहमला गरम व्हायला लागले, मी खूप मठ्ठा पिऊन बघ आधी. मीठ झालंय का बघ बाळ.
जरा बर्फाचा तुकडा थोडा.
बर्फाचा तुकडा बर्फच ठेवलेला नाही मी.
का?
कोण खाते तो पितच नाही ना आम्ही.
असेल बघ.
फ्रीज मध्ये नाही रे बर्फाचं, ते काढून टाकले मी ते ट्रे. अरे फ्रीजमध्येच होतं, पिऊन तर बघ. एवढं गरम व्हायलंय तुला. कोल्हापुरात पण गरम होतंय की, पण एवढं नाही. मीठ मीठ झालंय का?
थंड पाहिजे का जरा?
फ्रीजमध्येच होतं की.
कुठं फ्रीजमध्ये आहे? फ्रीजमधला आहे.
मग आताच काढले फ्रीजमधलं रे.
मीठ जरा बघू.
मीठ पाहिजे? काळं मीठ घे.
जरा मी घालतो. हो, तेवढं नका.
अरे नाही, जरा जरा
नाही, थांब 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 थांब.
ते हाय ना तुझं काटे चमचा बघ आता. त्यानं पडणार तर आहे का?
लई घालू नको.
मीठ मी कमीच घालते कशात. थंडगार कुठनं आणायचं? <laughs> असू दे का. आता मट्टात पिलास तर जेवशील काय? बाकी सगळं राहू दे, पण भाजी सांग कशी झाली कोकोनट ऑइलमधली टेस्ट
चांगली झाली हा. जरासा चव फ्लेवर येतोय थोडा.
ना कोकोनट तेलाचा
जरासा येतो, जास्त येत नाही.
पण चांगलं लागते का? हां, पण असं त्याला असं खूप असं तवंग आला नाही बघ.
चांगलं आहे.
तेल घातलं होतं मी बऱ्यापैकी, पण
तवंग म्हणजे काय ते सांगा मला.
तवंग म्हणजे काय रे म्हणायचं, वरती जो लेअर येतो ना तेलाचा, तेल सुटतं ना असं
तरी तरी
तर्री तर्री. हा काय मला आमच्या गावचा शब्द तवंग पण आवडलं ना तुला? वो मेरे को ज़्यादा महत्व आहे. <laughs> कसली बंबई आहे हिंदी.
महत्व काय महत्व आहे.
अरे वो बंबई हिंदी आहे, म्हणजे ते मला जास्त महत्त्वाचं आहे की तुला आवडलं पाहिजे.
चांगलं झालं.
चला, आमचं सुमो आता शुक्रवार आहे, उद्या शनिवार, उद्याचा दिवस थांबणार आणि परवा दिवशी सकाळी जाणार आहे. Thank you everyone, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.